नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि खमंग असा पावट्याचा भात. हा भात बनवायला खूप सोपा असून लंच किंवा डिनरला पटकन होतो. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. मी तर पावटा घेतला आहे, तो सोलून मी एक वाटी इथं निघाला आहे पावटा माझा. तांदूळ मी 3 वाट्या घेतल्या आहेत बासमती. इथे लसूण, आलं, मिरच्या, जिरं आणि कोथिंबीर घेतली आहे मी. ह्याचं वाटण करून घेणार आहोत आपण. कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. आता एका पातेल्यात आपण तुमच्या अंदाजाने तुम्ही तेल घातलं तरी चालते. मी तर 3 किंवा 4 पळ्या घातल्या आहेत तेल. आता तेल चांगलं गरम झालं की आपण त्यात मोहरी टाकणार आहोत. जिरं टाकायचं नाही आहे कारण की आपण वाटणामध्ये जिरे टाकलेलं आहे. वाटणामध्ये जिरे टाकल्यावरती खूप छान टेस्ट येते आणि भाताला सुगंध पण छान येतो. आता मी ते लगेच कांदा टाकला आहे. कांदा चांगला परतला की आपण त्यात मीठ आणि हिंग टाकणार आहोत. मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं आहे. गरम पाणीच आपण घालायचं आहे यात. तर हिंग टाकले आणि मीठ पण टाकलेलं आहे मी. आता आपण थोडा टोमॅटो आत्ता टाकणार आहोत आणि थोडा टोमॅटो नंतर टाकणार आहोत. तर ह्यात आपण पावटा भाजून घ्यायचा आहे. खूप पटपट होतो हा भात आणि डिनरसाठी आणि असंच आपण केला तर खूप छान लागतो भात हा. तर पावटा चांगला परतला की आपण त्यात वाटण टाकणार आहोत केलेलं आपण. या वाटणामुळेच आपली भाताला टेस्ट खूप छान येते, त्यामुळे वाटण आपण घेतले तसंच करा तुम्ही पण. हे चांगलं मिक्स करून घ्या आणि हळद थोडीशी टाका. थोडी लाल तिखट टाकलं आहे मी.
चांगलं मिक्स करून घ्या त्याला. इथे मी तांदूळ धुवून घेतला आहे व्यवस्थित आणि नितळून घेतला आहे. तर तांदूळ आपण 3 ते 4 मिनटं आपण किंवा 2 ते 3 मिनटं आपण परतून घेणार आहोत. तांदूळ इथे चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला, कारण त्यामुळे भात आपल्याला खूप छान होतो, मऊसूद वगैरे. आता आपण गरम पाणी ओतणार आहोत त्यात. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही चांगला परतून घ्या आणि मगच पाणी ओता, आणि ते पण गरम पाणी ओता, त्यामुळे भात आपला लवकर शिजला जातो आणि चिकट होत नाही. चांगलं मिक्स करून घ्या सगळं. आता तुम्ही चवीनुसार मीठ टाका ह्यात. मी तर गरम मसाला थोडा टाकला आहे आणि बिर्याणी पुलाव मसाला तुम्हाला मार्केटमध्ये वगैरे दुकानात भेटून जाईल तुम्हाला हा मसाला. आणि आता उरलेला टॅमॅटो टाकला आहे. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा, घरातल्यांना खूप आवडेल भात हा. लहान मुलं पण आवडीने खातील भात हा, मस्त लागतो एकदम. तुम्हाला हा भात जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्सला आणि फॅमिली मेंबर्सना. खूप छान लागतो भात हा. आता इथे चांगली उकळी आली आहे. आता आपण झाकण ठेवून 10 मिनिटं शिजवणार आहोत. आणि आपण मध्ये मध्ये पण हलवून घेणार आहोत, कारण की भात खाली लागू नये म्हणून. अशा प्रकारे तुम्ही मधून मधून हलवत राहा. शिजलाय का बघून घ्या भात. आणि परत थोडासा वेळ ठेवा, काही मुरून द्या थोडासा. हा किती छान वास सुटला आहे, खूप छान वास येतोय. बघू शकताय खूप छान असा व्यवस्थित परफेक्ट शिजला आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया आणि वरून तूप घालूया.
हा गरमागरम झणझणीत पावट्याचा भात तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा कसा वाटला हा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून अशाच रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्सला, फॅमिलीला, त्यांना पण हा भात खूप आवडेल. धन्यवाद.